नमस्कार, ICan training इन्स्टिट्यूटच्या युट्यूब चॅनलमध्ये मी सुयोग शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण अत्यंत महत्वाच्या अशा विषयावरती या ठिकाणी चर्चा करणार आहोत, ती म्हणजे सैनिक स्कूल परीक्षेची आलेली तारीख. म्हणजेच या वर्षी सैनिक स्कूलची परीक्षा ही तुम्हा आम्हाला सर्वांना माहित आहेच, शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. ही पहिलीच वेळ आहे की सैनिक स्कूल सारखी परीक्षा, All India Sainik School Entrance Examination, ही शनिवारी होत आहे, तेही एप्रिल महिन्यामध्ये होत आहे. हीच खऱ्या अर्थानं स्टेट बोर्डमध्ये अभ्यास करणाऱ्या किंवा महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या अंडर असणाऱ्या मुलांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. त्याचं कारण असं आहे की याच वेळी या मुलांच्या वार्षिक परीक्षा सुरू असतात. सैनिक स्कूलचा पेपर असल्यामुळं शाळेच्या परीक्षा तसेच सैनिक स्कूलचा पेपर हा ओव्हरलॅप होण्याची शक्यता आहे आणि म्हणून आपण सर्व पालकांनी यासाठी काय करायचं, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, यावर्षी दरवर्षी सैनिक स्कूलची परीक्षा ही जानेवारी महिन्यातल्या पहिल्या किंवा दुसऱ्या रविवारी होत असते. मागील वर्षी सैनिक स्कूलची परीक्षा रविवार दिनांक 28 जानेवारी या दिवशी झालेली होती. यावर्षी मात्र सैनिक स्कूलची परीक्षा आणखीनच लेट झाली आणि सगळ्यांना अनपेक्षित अशी ही परीक्षा शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 अशा पद्धतीने तिची तारीख डिक्लेअर झालेली आहे. खरं तर परीक्षा इतकी पुढे जाईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. हरकत नाही, परीक्षा एवढ्या पुढे गेलेली आहे, परंतु ही आलेली तारीख मात्र स्टेट बोर्डला अभ्यास करणाऱ्या मुलांना धोक्याची घंटा ठरू शकते. सैनिक स्कूलची परीक्षा ही इयत्ता 6वी प्रवेशासाठी तसेच इयत्ता 9वीच्या प्रवेशासाठी देशभरातून सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी अभ्यास करत असतात. महाराष्ट्रातील मुलं देखील या परीक्षेसाठी अभ्यास करत असतात आणि जर ही परीक्षा शनिवारी येत असेल तर मात्र वार्षिक परीक्षेचा पेपर आणि सैनिक स्कूलची परीक्षा ओव्हरलॅप होऊ शकते आणि म्हणून हीच खऱ्या अर्थानं आपल्यासाठी चिंतेची बाब आहे. यासाठी सर्वप्रथम पालकांनी स्कूल मॅनेजमेंटला भेटलं पाहिजे, त्यांना या गोष्टीची कल्पना दिली पाहिजे आणि 5 एप्रिल शनिवारी कोणताही पेपर तुम्ही ठेवू नका यासाठी रिक्वेस्ट केली पाहिजे. दुसरी गोष्ट, सर्व पालकांनी मिळून आता ज्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये तुम्हाला NTA चा ईमेल ॲड्रेस दिसत असेल, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी ईमेल ॲड्रेसची लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक पालकांनी NTA साठी मेल करायचा आहे की यावर्षी होणारी शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी होणारी परीक्षा ही रविवारी घेण्यात यावी, अशी रिक्वेस्ट देखील सर्व पालकांनी मिळून NTA ला करायचं आहे. तर सर्व पालकांनी जर या गोष्टी काटेकोरपणे केल्या आणि जर मेल पाठवले तर कदाचित NTA या सगळ्यांचा विचार करू शकते. जरी NTA अशा पद्धतीचा विचार केला किंवा नाही केला तरी ॲटलिस्ट शालेय शिक्षण विभाग असेल किंवा स्कूल मॅनेजमेंट असेल यांना तरी काहीतरी नोटिफिकेशन येतील, जेणेकरून शनिवारी जरी सैनिक स्कूलचा पेपर झाला तरी मुलांचा पेपर ओव्हरलॅप होणार नाही किंवा शाळा मुलांना त्या पद्धतीनं सूट देतील. यासाठी सर्व पालकांनी कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावरती जाऊन NTA ला कंपल्सरी मेल करायचा आहे. तसेच आम्ही NTA चा कॉन्टॅक्ट नंबर देखील त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क साधून सुद्धा NTA ला या सर्वांची कल्पना देणं गरजेचं आहे, जेणेकरून या वर्षीची परीक्षा शनिवारी न होता रविवारी होण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, परीक्षेची तारीख नक्कीच बदलेल किंवा काय होईल मला माहिती नाही, किंवा याचा फायदा मात्र एक नक्की होईल की शाळेमध्ये मात्र विद्यार्थ्यांना शनिवारी दुसरा कुठलाही पेपर राहणार नाही आणि मुलं सैनिक स्कूलचा पेपर ताकदीनं देतील. आणि जर कदाचित NTA गोष्टी मनावरती घेतल्या तर कदाचित पेपर रविवारी सुद्धा जाऊ शकतो. पण यासाठी सर्व पालकांनी, विद्यार्थी मित्रांनी मोठ्या संख्येने NTA ला मेल करणं खूप गरजेचं आहे. या आणि असेच अत्यंत महत्त्वाचे विषय घेऊन आपण पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद.